नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी रविवारी नगर तालुक्याचा प्रचार दौरा करून विरोधकांवर चौफेर टीका केली आहे. आपल्यावरील आरोप खोडून काढताना विखेंनी राष्ट्रवादीवर जहरी टीका केली आहे. नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी रविवारी नगर तालुक्याचा प्रचार दौरा केला. भोरवाडी, चास कामरगाव, सोनेवाडी, सारोळा कासारा, कोळनेर येथे त्यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी बोलताना डॉक्टर विखे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सभागृहात व्यवस्थित मांडण्यासाठी आपल्यासारख्याच लोकप्रतिनिधींची आवश्यकता असल्याचं सांगत विरोधी उमेदवारांकडून नगर शहरात होणारे अतिक्रमण सर्वांनाच परिचयाचं असल्याचं म्हटलंय.
अतिक्रमण कोण करतंय आणि अतिक्रमण कोण करू शकतं याचा अनुभव तुम्हाला सगळ्यात जास्त. मी निवडून आलो तर तुमच्या जमिनी तुमच्या हक्काच्या राहतील, समोरचा निवडून आला तर इतर हक्कामध्ये नावं लागलं मला परत म्हणायचं नाही. अतिक्रमण करण्याचा पिंड आमचा नाही. या लोकांनी या ठिकाणी हे म्हणतात की यांनी संस्था बांधल्या, यांनी संस्थेच्या माध्यमातून उत्पन्न केलं. ठीक आहे, आम्ही संस्था बांधल्या, आमच्या स्वकर्तृत्वावर बांधल्या. आम्ही दुसऱ्यांनी बांधलेल्या संस्था ताब्यात घेऊन कब्जा करून अतिक्रमण केलं नाही. अतिक्रमणाचा इतिहास त्या ठिकाणी नगरमध्ये असलेला आयुर्वेदिक कॉलेज कोणाचं आहे? यांचं आहे का? कोणी बांधलं? यांनी कसं ताब्यात घेतलं? हे कसे लोक उचलून नेतात? आणि या ठिकाणी सभेहून गेल्यानंतर कशा लोकांना फोन येतील का रे, इकडे काय करत होतो? मी तर म्हणतोय जेवढे फोन हे लोक लावणार तेवढं माझं मताधिक्य वाढणार, हा विश्वास सुजय विखे पाटलाला आहे. कारण की ही निवडणूक दडपशाहीची नाहीये, ही निवडणूक हुकुमशाहीची नाहीये. या ठिकाणी लोकतांत्रिक प्रक्रियेतून ही निवडणूक होणार आहे. तुम्ही इथं जर दडपशाही करायचा प्रयत्न केला तर लोक इथं घाबरणार. ठीक आहे, आता लोक त्यात प्रपंचिक लोक असतात. आता आमच्यासारखे आहे शिवसैनिक, ते शिवसैनिक काय खातं कोणाला तिच्या जे येईल ते समोर तोडून टाकायचा विषय नाही. पण ठीक आहे, वाळू किंवा माती एक अशी गोष्ट असते, तुम्ही जेवढं धरायचा प्रयत्न करणार किंवा जेवढं आवळायचा प्रयत्न करणार तेवढी ती निसटत जाते. तसं तुम्ही जेवढं कार्यकर्त्यांना दाबायचा प्रयत्न करणार तसे त्या मांडवातून या मांडवात यायला वेळ लागणार नाही, हे ते विसरले आणि ते होणार. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये तुम्ही दोन्ही उमेदवारांचं भाषण आहे, त्यांच्या भाषणात असलेले मुद्दे इतके हास्यास्पद आहेत. कोणी म्हणतं पार्किंगसाठी 10 रुपये घेतात, अरे पार्किंगचे पैसे घेतले म्हणजे आता पार्किंग लावली गाडी चोरीला गेला तू पैसे देणार आहे का? बरं निम्मे हे सगळे काम करणारे गाडी तुझ्याकडेच आहेत. तुझ्या लोकांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी सिक्युरिटी ठेवावं लागते, म्हणजे मोटरसायकल चोरीला गेला परत शोधावं लागेल. आम्ही असे कधी लोक ठेवलेच नाहीत, नाही तर आपण चोरी करायला पाठवायचं, नंतर फोन लावून सांगायचं ते सेटलमेंट करावं लागेल. हे सगळे कामं करत करते आम्ही धंदे आपले नाहीयेत, हे सगळे धंदे आपले नाहीत. आमचं निवडणूक ही वैचारिकतेची आहे. ही निवडणूक एक ठराविक विचारधारेवर अवलंबून निवडणूक आहे.
आमच्याकडे धतिंग करणारे लोक सापडणार नाही. या नगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आपण आपल्या पुढच्या पिढीला काय भविष्य देणार आहोत याची ही निवडणूक.
गावोगावी मतदारांशी संवाद साधताना विखे यांनी विकासाचे मुद्दे उपस्थित करीत विरोधकांवर टीकास्त्र सोडलंय. या दौऱ्यात भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आपल्याला सगळ्याला विनम्र आणि कळकळीची विनंती करतो की 23 तारखेला आपण ज्यावेळेला मतदानाला जाल त्या एक मिनिटामध्ये, एक सेकंदामध्ये आपलं सगळं भवितव्य बंद होणार आहे आणि त्या भवितव्याला न्याय देणारा उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना आपण मतदान करावं अशी कळकळीची नम्रतेची विनंती एक जागरूकता म्हणून आपल्याला या ठिकाणी करतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar News Bureau, Ahmednagar.